रिझल्ट आला ना आता काय काय बोलते तू दूध म्हणता येतं दूध म्हण बरं
म्हण बरं.
दोन
अं, भात आई
पाच आई
अण्णा.
बाबा अण्णा बघा मित्रांनो ह्या मुलीला खूप असा जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे.
बाबा अण्णा.
ती आज अं, दूध वगैरे म्हणते, भात म्हणते आणि तिला एकही शब्द बोलता येत नव्हता. आज आपल्या फक्त रियांश अमृत ज्यूसमध्ये रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर एकाच बॉटलमध्ये त्या बेटाला रिझल्ट आलेला आहे. एकच बॉटल झाली मावशी तिची?
हो एकच भेटतो.
एकाच बॉटलमध्ये रिझल्ट आलाय असा कंटिन्यू तीन महिने कोर्स करणार ना तुझा तुम्ही बघा मित्रांनो, बघा ती आज बोलायला सगळे शब्द बोलायला लागलीये.
हो हो.
एक एक वाक्य उ- उच्चार तिच्या तोंडातून पडताय. असा मिरॅकल रिझल्ट आपण आज समनापूर येथे घेतलेला आहे. Thank you so much आजी, तुम्ही तुमच्या नातीचा रिझल्ट सांगितल्याबद्दल. अं, मित्रांनो नक्की.